कुका बाहेर जायचं आपल्याला.
Coco ए Coco.
ए पिल्लू ए.
हातात नाही, हातात नाही.
पिशवी बाळाच्या दुधाची बॉटल वगैरे नाही राहत.
कशासाठी? धर.
हे दूध बनवून आणलं तुम्ही?
हा.
Very good.
But very nice. मला असं वाटलं आता लय बोलणे खाणार आहेत तुम्ही.
हा, खाल्ले असते उलट.
मला थोडीशी
तारीफ नाही करे. तयारी आमची हे बघा, प्रियाची तयारी झाली आहे.
माझी तर मस्त झाली सगळी तयारी. थांबा, लाईट लाव.
लाईट्स लावते. अरे वा वा, लाईट लावली होती का बंद केली होती?
तिथं तिकडे तर माझा आउटफिट कसं वाटतं सांगा.
आत्ताशी गोरी दिसती एकदम. थांब, पूर्ण दाखवते ना आउटफिट. हा, लय सुंदर दिसते ग, अशी बावलीच वाटते डायरेक्ट.
Thank you.
तुझा बावला दाखव ना.
बावला इकडे, बावला नाही हा.
हे बघा बावला, काळा बावला, नजर नको लागायला म्हणून.
हा, म्हणून ब्लॅक घातलाय का?
हा, आणि
नाही जमलं.
नाही जमलं
नाही
आता तरी घे पूर्ण बाई.
घेतलंय ना पूर्ण.
घेतलं का?
हा,
हा, व्हेरी गुड. लय उड्या मारून घेतलं तू माझ्याकडून. चल मी चष्मा घालतो. सगळे आमचे नाही नाही आमचे सगळ्यांचे प्रयत्न थकले.
फायनली माऊ आली उठवायला.
आता ती कोमल माऊ आली त्याच्यात.
आता बघा आयशा, ए आयशा,
पोपट पोपट
अलेक्सा
अलेक्सा, माऊ आली माऊ.
पोपट
उठ रे बाबा आता तरी.
थांब, मला उठवावं लागत थांब.
कुका हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, मी हात लावताय.
कोकांग
हात नाही लावायचा, थांबा, मी उठवतो त्याला.
कोकांग
कुका
ए किट्टू,
उठ रे बाबा.
बापरे, सगळे आले उठवायला.
किटी.
नाही त्याच्या डोक्यावर तेल टाकलं का असं झोपतो
किटली,
हा, झोप बरं आहे झोप.
तो. बॉबी काका तिकडूनच पाहू राहिले.
अय कुका,
लुक ओ, लुक घ्या, लुक घ्या.
Oh my god, flash flash flash.
अरे बा,
Ranveer Singh आलेला दिसतंय आपल्याकडे.
बापरे, शूज पासून सगळं आउटफिट मॅचिंग मस्त.
बॉबी इकडे.
अरे बा,
पुन्हा एकदा जबरदस्त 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 रणवीर सिंग.
अरे गॉगल पण. रणवीर सिंग, रणवीर सिंग.
गोवा वाले बीच पे.
हो, तुम्ही तुम्ही आवाज द्या बरं एकदा.
तुम्ही आवाज द्या त्याला.
ए पिल्लू ढुंगण
अरे वा,
पाहिलं? काय घेतोय त्याला?
हातून नाही, हातात लावून नाही.
मारू का? ए पिल्लू ए ए
हातात नाही, हातात नाही.
दा दा
पोऱ्या.
आता किट्टूला, किट्टूला बोलून आला.
चल कोकांग.
बापरे, दा कोणावर गेलाय?
ए किट्टू,
मम्मी नाही झोपत बाई एवढं.
बापरे, सेम माझ्या बायकोवर गेलाय, सेम माझ्या बायकोवर,
अरे वा,
बरोबर बोलले.
डिट्टो बायकोवर गेलाय.
किट्टूला बोलून आण ना, किट्टूला.
दा
Coco.
हा, किट्टू एक राहिला उठवायचा.
हा, किट्टूनीच उठू शकतो पप्पा, किट्टूला आणा बोलू.
किट्टू उठवू शकतो त्याला. किट्टू, किट्टूचा आवाज ऐकताच
किट्टू पण त्याला हात हात लावला
किटी, ए किटी, चल जायचं बाहेर.
उडी मारून उठल पोरगा. प्रिया
बापरे, सगळे आले उठवायला, पण पोरग काय उठत नाहीये.
कुका बाहेर जायचं बाहेर. उठतो थोडा थोडा. कुका बाहेर जायचं आपल्याला.
Coco ए Coco.
बापरे, पोरगा हा का सोन आहे. त्याला वाटत असं स्वप्नामध्ये बोलतायत ना सगळं.
हो, सिरियसली स्वप्न दिसतं अशा वेळेस.
हा बरोबर, स्वप्न वाटत.
ए कुका, अरे पण माणूस येत म्हणते एवढं काही इरिटेट होतंय, पण स्वप्नातून बाहेर पण येत.
तो फुल झोपेच्या तिसऱ्या फेज मध्ये. हा ना.
चला बाई, मी इथे
पाणी का. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आज आमचा दिवस दुसरा, ब्लॉगला सुरुवात झालेली आहे.
दुसरा दिवस दुसरा, आता सगळं विसरा.
हा आता सगळं विसरा, हॉटेलची रूम दाखवायची होती तुम्हाला, पण ना काय झालं माहिती का, आम्ही काल आलेलो, थकलो, हारलेलो, दोन तीन हॉटेलमधून स्कॅम होऊन आलेलो, फसवणूक झाल्यामुळे आलेलो आणि त्याच्यामुळे आता एक हॉटेल आम्ही बुक केलं.
थकलो होतो खूप जास्त म्हणून आम्ही
तर मग आता काय झालं, थकल्यामुळे ना आम्ही रेस्ट केली, थोडी चिल केली, पार्टी केली, म्हणून रूम पूर्ण मेसी झालेलं आहे. तर रूम क्लीन झाल्यानंतर तुम्हाला आम्ही रूमची टूर देऊ. तोपर्यंत हॉटेलचा एक बॅकग्राऊंड बघून घ्या आणि आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आज आम्ही कुठे जातो, काय जातो, काय खातो, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. सो आमच्यासोबत ब्लॉगमध्ये पूर्ण टिकून राहा.
प्रयत्नानंतर Coco फायनली उठलाय आणि आता त्याला आंघोळीला घेऊन जायचंय. पण म्हटलं थोडंसं फिरवून आणू, मग आंघोळीला नेऊ, नाही तर त्याला डायरेक्ट शॉक बसेल. मला डायरेक्ट उठवून आंघोळीला आणलं.
हो, आणि हे प्रियाच्या आणि कोकोच्या मधून गेल्यानंतर तुम्हाला हे मसाले दिसतात ना, याचं एक सिक्रेट आहे, मी तुम्हाला रूम क्लीन झाल्यावर सांगतो.
हा
चला आता लवकर आंघोळीला नाही, मी तुमचं पाणी काढून ठेवलं ऑलरेडी. मी बोललो तिला शावर खाली आंघोळ कर, पण तिचे नाटकं चालले, नको नको, त्याला बादली बादलीतच पाणी काढा.
नको, शावरला घाबरतो पितो तो असं.
काय नाही घाबरत, एन्जॉय करतो माझ्यासोबत. काल चिटकून होता.
काय नाही काय नाही, तुम्हाला काय नाही कळत.
तुला काय मला माहिती आहे, तो डॅ ब्रेव डॅडाचा ब्रेव पोरगा आहे.
चल मम्मा,
तू त्याला असं कम नाजूक कली बनवते एकदम.
माझा सोन्याचा तुकडा आहे ना तो.
हा,
कळी आहे, कमळ की कली.
कमळ की कली, काय बोलणार, सोन्याचा तुकडा की कमळ की कली, काहीतरी एकच ठरव आणि कन्फ्युज नको करू.
हम्म.
चल नाश्ता करायचा, ब्रेकफास्ट, मला भूक लागली.
चला, मला पण आपण विसरलोच ब्रेकफास्ट. बाय the वे, या हॉटेलला मला ब्रेकफास्ट नाहीये,
हो ना, हा आम्हाला बाहेर जाऊन करायचं आहे.
म्हणून आम्ही डायरेक्ट जेवणच करणार, ब्रेकफास्ट नाही करणार.
अरे बापरे, असं पण ठरलंय काय? हे तर मला
हा, म्हणजे मी ठरवलंय ते.
मग
ये तो ब्रेकिंग न्यूज है, मुझे पता ही नहीं था.
अरे उठला वाटतं ते.
ओ Coco आला आहे बघा. किट्टू दादा, तू लेट आलास, खूप लेट आलास तू. मी तुला आहे ना,
अरे तुला सांगू का, मी Coco उठतच नव्हता. मग आम्ही ना सगळ्यांनी त्याला उठवलं, पण तो काय ऐकतच नव्हता.
तो नाव नाव करायला
मग आम्ही विचार केला की की कोकोचा मोठा दादा येईल आणि तोच उठवेल त्याला.
हा, पण तो तो लेट झाला, आता काय करणार?
पण तू लेट झाला. तुझे डोळे तर खूप जास्त सुजले किट्टू दादा, कसं काय रे
काय रे Coco,
झोप झाली नाही त्याची.
त्याचं पण डोक्यावर तेल टाकलेलं होतं.
तेल, हा तेल टाकलं बरोबर.
किट्टू दादा? हेअर कट करायचा, हेअर कट
केस मध्ये
केस वरती त्याला असे मामासारखे.
मामा साहेब
मामाच्या खालती आहे, वरती नाही आता. हा, कोणत्या अँगलनी मामाचे केस वरती दिसताय असे?
मामाला
नाही, कधी कधी असे करतात तुम्ही.
नाही, कधी कधी करतो मी, पण ते कस तरी दिसतं आता मला, म्हणून मग आज वेगळं.
पण कोकणाला लवकर नाव नाव घाल आता, चल लवकर, आपल्याला जायचं आहे ना.
चल लवकर जाय प्रिया, पटकन.
चल मम्मा,
मध्ये जायचं
स्विमिंग पूल मध्ये आपण संध्याकाळी जाऊ मम्मा.
आणि चल नाव ना
आलं तर
चार वाजता, चार वाजता, चार वाजता जाऊ.
प्रीतू त्यांना बोलवत होता.
आता थंडी.
हे बघा, फायनली Coco उठला आणि आंघोळ झाली. त्याला डायरेक्ट उठवून तसंच घेऊन गेले आंघोळीला. आणि त्याची आजची ड्रेसिंग, Coco इकडे ड्रेसिंग दाखव तुझी. नाही दाखवायची? बापरे, तो म्हणे नाही दाखवायची.
काय
तुला नाही कळत त्याची भाषा?
मला
बापरे, काय खातोय Coco तू?
दातवाली कॅन्डी.
कोणी दिली?
मी दिली, माझ्या खिशात होती एक होती.
काय ले?
आ, ते ते.
हा, खरंच मम्मींचा आजचा लुक आहे लय भारी दिसतंय मम्मी.
आ? अरे बाबा, खरंच मी मी खरंच बोलते, खरंच भारी दिसते का?
नाही, खरंच छान दिसतंय.
खरंच दिसते.
अय्या, मग किती वेळ म्हणजे तुम्ही मुद्दामून मला रिपीट करायला लावताय काय?
तसं नाही मग मला अ- अयो बरं वाटलं मला, तुम्ही सगळे भारी दिसते.
कावळा पाय, कावळा पाय.
बबलीची चॉईस आहे का?
नाही नाही, खरंच खूप छान दिसतायत.
बबलीची चॉईस असते काय? मला ड्रेस घेते.
तू नाही प्रिया, मम्मीचं बोलतोय मी.
मला वाटलं माझी चाळीस तारीफ करते.
तुझी केली ना, किती वेळा करू तुझी तारीफ?
तिची केली गे हे अजून पण
अहो करत राहायचं तरी माझं पण बरं वाटतं, थोडा थकवा
अगं
तिची ना थकवा
दूर होतो,
माझी सासू सुंदर आहे म्हणून माझ्या बायको
हा
भूक लागत नाही, थकवा दूर होतो.
सुंदर आहे.
पाहिलं का?
ऐकलं का?
सासू सुंदर आहे तवा पोरगी सुंदर आहे.
पोरगी सुंदर आहे. हा
हा मग
तो क्रेडिट इसको जाता है.
हा.
मग तवा तुझं बाळ सुंदर आहे, तू सुंदर.
आणि सासरा,
आय सासरा, आवाज सासरा.
नाही नाही, बाळ माझ्यामुळे सुंदर आहे हो.
अहो मेन सासरा आहे, <laughs> बरोबर की नाही?
एकदम खरं बोलले.
मग
आणि Coco ना प्रीतमवर गेलेला आहे,
हा,
हा, मग असं असतं ते.
माझं सुंदर बाळ प्रीतू.
मग Pritam Pritam पण तर सुंदरच आहे का? Pritam थोडी असं आहे.
नाही,
Pritam सगळ्यात सुंदर आहे,
मग कसा दिसतो
Pritam तर सगळ्यात सुंदर आहे.
सगळ्यात सुंदर Pritam, लयच भारी, सगळ्यात सुंदर.
आमचा जोडा? चला, हे पोरग आहे ना मला चिटकून राहिलंय, ते
आम्ही निघालोय आता फिरायला, गाडी पण
अरे अरे आई कडे.
मम्मीकडे जाय ना.
चालवू देत नाही प्रीतमला.
त्याला असं झालंय की मी गाडीवर चाललोय, पण त्याला हे कळत नाही मागं बसायचंय त्याला, म्हणून लगेच रडायला लागतं.
<laughs> माझा एक लुक दाखव ना.
किती वेळा लोक दाखव तुझा ग.
अहो म्हणजे बाहेर नाही दाखवलं ना एकदम.
आता आमची बघा.
केस बांधले कारण गाडीवर
तू खूप छान दिसते पण बॅकग्राऊंड जाम भंगार आहे. दुसऱ्या याला जाऊ आपण.
जाऊ दे बाहेर.
<laughs> सो फायनली आम्ही प्रचंड उन्हामध्ये प्रवास करून पोहोचलोय लंच करण्यासाठी एका रिसॉर्टला. या रिसॉर्टला मी दोन वर्षापूर्वी आलेलो आणि रेस्टॉरंटला आम्ही मी दोन वर्षापूर्वी आलेलो तेव्हा मी त्यांना बोललो की मी इथे थाळी खाल्ली होती.
रेस्टॉरंट
म्हटलं चला सगळ्यांनी माझ्यासोबत थाळी खायला. खूप छान एक्सपिरियन्स आला होता म्हणून म्हटलं येऊया. तर आलोय आता आम्ही काय मागवतो आणि काय खाणार आहे ते तुम्हाला सगळं दाखवतो.
क्रॅप
काय ऑर्डर करायचं आहे Coco तुला?
बघा ना, माझे इथं हडकून घेतो.
कोकमसाठी दाल खिचडा मागवला. टेस्ट करून सांग ना कसं आहे.
ओके
ठीक आहे की नाही?
ओके.
ओके ओके, चला. मम्मा नाराज झालेली आहे.
नाही नाही, त्याला आवडलं पाहिजे.
हा, मी आहे ना नेमकं थाळी शूट करणार होतो पूर्ण, पण मी विसरून गेलो होतो बोलण्या बोलण्यामध्ये. तर मी लेट दाखवतो. ही थाळी आहे, बांगडा थाळी घेतली होती मी. इथं ही बांगडा थाळी एकशे सत्तर रुपयाला होती. यामध्ये चपाती नव्हती भेटली आम्हाला. राईस, त्यानंतर कोकम करी, कोकमचा हा ज्यूस होता, कोकोनट करी होती आणि त्यानंतर शिंपल्याची भाजी आणि एक फ्लावरची भाजी होती. मस्त लंच झाला आणि लंच करता करता आम्ही एक स्पॉट डिसाईड केला की आज कुठे जायचं. तर विशाल बोलला की आपण जाऊया चापोरा फोर्टला, जिथं दिल चाहता हैची शूटिंग झालेली आहे. मग काय, सगळ्यांनी गाड्या काढल्या आणि निघालो आम्ही त्या फोर्टच्या दिशेने. सो गोवा एक्सप्लोअर करत करत खूप छान सीन होते मध्ये मध्ये. तर आम्ही आलोय आता आमच्या डेस्टिनेशनवरती. इकडं गाड्या पार्क केल्या, खूप लांब आहे बा.
हे काय इकडे
कुठं गेलं? हा, हे इकडं गाडी पार्क केली आणि अजून फोर्ट चालू नाही झाला तरी चढायला सुरुवात झाली आहे फोर्टवरती.
तुला सांगितलं, तिला बोललं ना इथं थांब म्हणलं.
आमच्या मॅडम इथे बसल्या आहे चिडचिड
नाही
पिशवी कुठे आहे?
करत.
नाही, लगेच कुठे झालं?
उसाचा रस प्यायचा बाबा.
नाही, मला वाटलं अहो पिशवी,
एका तुझे पर्स
लोक उसाचा रस प्यायचे.
पिशवी, बाळाच्या दुधाची बॉटल वगैरे ते
कशासाठी?
उशाचं रस प्यायचं आहे.
त्यात.
धर.
बा पाठीमागं बनवते.
हे दूध बनवून आणलं तुम्ही?
हा.
Very good.
But very nice. मला असं वाटलं आता लय बोलणे खाणार आहे तुम्ही.
हा, खाल्ले असते बोलले.
मला थोडीशी भीती वाटत होती, पण म्हणलं बरं
तारीफ नाही करेगी.
नाही ना,
झालं.
बस.
कसं आहे?
शपथ.
हिला
याच्यासाठी ती मला पर्स तो बा- मला धरायला लावली असती पिशवी.
मला आता परत जायचं एवढ्या खाली, मला नाही
अहो पाण्याची
हं.
जायचं.
बॉटल पण होती ना बाळाची.
पवित्र
आणलं ना.
जाऊ दे, हे पिऊ शकतो पाणी तो काही नाही, पण दूध आणलं, thank you so much.
क्या बात आहे भाऊ. चला आता सुरुवात. अजून चालू नाही झालं तर हे बघ.
गड चढले बाबरे.
थकले.
उंच ना जरा ते.
चला आता जाऊया वरती.
हो तो
आयला प्र हे ट्रॅव्हलच करायचंय वाटतं प्रिया आपल्याला.
लय उंच आहे का?
हो,
तर मी तर थकते म्हणजे.
इथं आम्ही असं ऐकलं की चापोरा फोर्टला दिल चाहता ह्याची शूटिंग झालेली आहे.
मला असं का वाटतं मी जीवदानीला आलोय?
<laughs> डोंगर चढावा लागतोय डोंगर.
किती वेळ चढावं लागतं वरती, सगळं एक्सप्लोर करायचंय.
फोर्ट जर असा इंटरेस्टिंग नाही वाटला ना, म्हणजे बघण्यासाठी नेचरच्या दृष्टिकोनातून, तर विशाल पुढे करा. विशाल ये.
मी काय म्हणतो, आता येण्याचा जो रोड होता तो आमचा राजोडीचा रोड वाटतो आणि आता इकडे चढताना जीवदानी वाटते.
मला शिवाय राजवाडीच्या मी दिलच्या आता बघून आणलं होतं.
हा, तेव्हा दिल चाहता बघितला विशालने रात्री त्याच्यासाठी.
त्याला टाइम झाला नवीन हेअरस्टाईल केली पाहू.
चल चल चल,
चला
मध्ये सटलं दुसरं.
चल, बोट बोट धर.
चला,
अगं ते बोट धर, बोट ते नको.
आई लय घाण दिसते.
लय भारी दिसतंय प्रिया.
आ
मग
मग जास्त घोड्या बस.
अजून भरपूर वरती जायचंय. बापरे प्रीतू, मी थकले हो.
<laughs> कोकण आपण दोघं नाही थकलो ना?
कोकोचं काय, ते आम्ही जाम थकले सिरियसली. आता बघू पुढे गेल्यानंतरला कसं आहे ते.
ऊन खूप आहे ना म्हणून, ऊन खूप आहे ना म्हणून थकलो. आणि माझा पोरगा पण थकलाय.
थांबा, तुमचा फोटो काढते, जाम भारी दिसतात दोघं जण.
कोकोला त्याच्या मामाकडे दिलं ना, त्यामुळे मग मी वरती आलो आणि आता ते दोघं हळूहळू हळूहळू येत आहेत.
इकडे उतरवलं त्याला, पूर्ण चढवलं आता.
<laughs>
ते बघ
मम्मी नाही येत वाटतं बाबा.
मम्मी आज नाही पोचत.
हा, इकडे एक तळ आहे
नाही का? आणि मम्मी जिम लावली होती मम्मीने. मम्मीचं काय झालं, उलट मम्मीने पुढे पळायला पाहिजे जिम लावली तिथे.
बरोबर.
सगळ्यात पहिले मी आहे बघा, सगळ्यात पहिले मी एक नंबरला, सगळे मागे आहेत.
बघू दे, मी थांबलो म्हणून. तर आम्ही आलोय फोर्टला एकदम वरती, चा चापोरा फोर्ट.
नाही नक्की काय इथे काय आहे ना नेमकं समजत नाही, कारण
समजत नाही काही नाही आता. आता तर सगळं आहे ना प्रिया, हे होत गेलेला आहे, तो जीर्ण होत गेलेला आहे. सो
गाणं बोलतोय बघितलं का?
हो.
चला बघू आता पुढे काय अजून.
Coco तुला आवडलं का? आवडलं तुला? त्याला खाली चाल नाही नाही अरे पण तुला चालायला नाही देते म्हणून नाही आवडलं.
नाही आवडलं, नाही आवडलं.
खाली सोडू? <laughs> ठीक, त्याला खाली नव्हतं सोडलं म्हणून आवडलं नव्हतं. आता इथे सटकेल तो. चल मम्मीकडे चल.
दादाच्या हातात
प्रिया व्हिडिओ काढते आता, यांची रील आहे चालू.
या. Coco समोर बघा.
फोर्टवर येऊन पण रीलच काढायची आहे, तर काय एन्जॉय करताय व्ह्यू. तर हा बघा, हा आहे नजारा. इथून खूप मस्त दिसत होता समुद्र आणि खालचे ते पूर्ण झाडं वगैरे, जाम भारी सीन होता हा. पण तेवढ्यात प्रियाने मला आवाज दिला आणि मग मी प्रियाकडे चाललो. सो फायनली संध्याकाळ झाली आणि आम्ही आता घरी आलो आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला जे मी सकाळी बोललेलो की आमचं हॉटेल रूम दाखवतो, क्लिनिंग झाली पूर्ण आणि आता हॉटेल रूममध्ये मी तुम्हाला घेऊन जातो कशी आहे आमची रूम. इथे आम्हाला साडेआठ हजार रुपये कपल, म्हणजे दोघांचे मिळून साडेआठ हजार रुपये चार दिवसाचे लागलेत, असं सध्या रेट आहे. सो चला चल कोकण गल दाखवू आपण. ही आहे एंट्री. एंट्रीला हे असं एक टेबल आहे छोटा, जिथे तो थोडासा, अरे बापरे, त्याच्यात चावी ठेवलेली. एंट्रीला हे असा एक स्टँड आहे, म्हणजे इथे चावी, इथे ड्रॉवर वगैरे मध्ये चावी वगैरे ठेवू शकतो. त्यानंतर हा हॉल आहे पूर्ण सगळ्यांना बसण्यासाठी मस्त एक असा. आता प्रिया तिथे कोकोचं तयारी करते, म्हणजे कपडे काढते आणि त्याला थोडं फ्री करते. हे इथे असं किचन आहे. हे भांडे सर्व हॉटेलनेच प्रोव्हाइड केलेले आहे आम्हाला सगळे, म्हणजे ग्लास आहे, कप आहे, पॉट्स आहे, इथे इंडक्शन कुकर आहे, इंडक्शन गॅस आहे, चिमणी आहे. असं एक बेसिक किचन सेटअप ते आपल्याला देतात. त्यांचं फ्रीज पण आहे इथे, फ्रीजमध्ये आपण आपल्या वस्तू ठेवू शकतो. आणि त्यानंतर हा हॉल टू बी एच केचा एक असा मस्त असा हा रूम आहे. आता आपण जाऊया बेडरूममध्ये. सो हा आहे बेडरूम. असं बेसिकली एक रूम आहे. असं सेम दुसरा पण बेडरूम आहे ज्यामध्ये बॉबी आणि कोमल राहत आहे आणि आम्ही ह्या बेडरूममध्ये राहतोय. दुसरा बेडरूम आहे तिकडे, तिथे बॉबी आणि कोमल आहे आणि सेम याला अटॅच एक दुसरा रूम आहे, तिथे मम्मी पप्पा विशाल मायरा सगळे राहत आहेत. सो अशा प्रकारे हा आमचा हॉटेल रूम आहे. इथे एक मस्त वॉर्डरोब पण आहे ज्याच्यामध्ये कपडे वगैरे, मोठ्या मोठ्या बॅग्स ठेवायच्या. अशा बघा आम्ही बॅग्स ठेवलेल्या आहे, सध्या अरेंज करून ठेवले कारण रूम क्लिनिंगला दिला होता म्हणून. आणि असं इथे टी व्ही आहे युनिट, इथे वॉशरूम आहे. आता तिथे कोकोला कोकोचे कोकोला क्लीन करते प्रिया, त्यामुळे इथे दाखवत नाही. बट असं बेसिकली एक रूम आहे, टू बी एच के आहे, बट मॅट्रेस प्रॉपर नाही आहे, म्हणजे थोडंसं अं, दबलेल्या मॅट्रेस आहे, ज्या की हॉटेल्सला अशा नाही पाहिजे. मोठं हॉटेल आहे पण तरी मॅट्रेस मला आवडली नाही. एका ठिकाणी अशी दबलेली आहे, सो चांगलं नाही वाटत आहे. आणि हा फुल लेंथ मिरर आणि हे आहे बाथरूम. खूप मस्त आणि मोठं बाथरूम आहे. सो अशा प्रकारे आमचा दिवस दुसराही संपला. आम्ही रात्री एका क्लबला गेलो होतो, क्लब कबाना म्हणून. अ, खतरनाक आणि ऑसम ॲम्बियन्स आहे, एकदम जबरदस्त प्लेस होता. तर आता जस्ट आम्ही घरी आलो, रात्रीचे अडीच वाजले. व्लॉग माझा एंड करायचा राहिला होता, म्हणून मी आता व्लॉग एंड करतोय. आपण उद्या भेटूया डे थ्री सोबत नवीन व्हिडिओमध्ये नवीन काही गोष्टींसोबत. सो चला, व्हिडिओला प्रेम दिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि ती मसाल्याची गोष्ट लक्षात ठेवा, ती उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगतो. Bye bye.